या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्री ज्योतिबा श्रावण षष्ठी यात्रेसाठी गेले दोन महिने नियोजन बैठक घेण्यात आल्या आहेत. आता मात्र प्रत्यक्ष नियोजनाची पाहणी घटना ठिकाणी जाऊन जिल्हाधिकारी यांनी पाहणी केली. व्यापारी पेठमध्ये गुलाल, खोबरे, मेवा, मिठाईची प्लास्टिकमध्ये खरेदी होत असल्याने त्यांनी दुकानदारांना प्लास्टिकचा वापर न करता कागदी पिशव्यांचा वापर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यानंतर त्यांनी दर्शन मंडपमधील दर्शन रांगेची व्यवस्था पाहणी केली. सेंट्रल प्लाझा ते मंदिर मार्गावरील अतिक्रमण काढण्याच्या सूचना केली. मंदिर परिसर आणि मंदिरामध्ये उपाययोजनांची प्रत्यक्ष पाहणी करून सूचना करण्यात आल्या. श्रावण षष्ठी यात्रेच्या नियोजनाची पाहणी करून झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की, प्रशासनाची श्रावण यात्रेची पूर्ण तयारी झाली असून येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज झाल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, देवस्थान सचिव शिवराज नायकवडी, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, ज्योतिबा देवस्थान प्रभारी धैर्यशील तिवले, मंडल अधिकारी वासंती पाटील, ग्रामपंचायत अधिकारी विठ्ठल भोगन उपस्थित होते.